नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. बी एस सी नर्सिंगच्या विद्यार्थिनीवर हल्ला, विनयभंगाचा गुन्हा दाखल. दिनेश कडू व संगीता राजभर या दोघांनी बी एस सी नर्सिंगच्या विद्यार्थिनीवर हल्ला करून तिला व तिच्या आई वडिलांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केले. या प्रकरणातील पीडित विद्यार्थिनीने पेण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून तिने दिलेल्या माहितीनुसार पेण पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस चा कलम चौऱ्याहत्तर कंसात स्त्रीचा विनयभंग करण्याच्या उद्देशाने हमला, शहात्तर स्त्रीला विवस्त्र करण्याच्या उद्देशाने केलेला हमला, एकशे पंधरा कंसात दोन, पस्तीस, तीनशे एक्कावन्न कंसात दोन, तीनशे एक्कावन्न कंसात तीन, तीन कंसात पाच नुसार गुन्हा दाखल केला असून यातील सविस्तर वृत्त असे की यातील पीडित विद्यार्थिनीने आपले कॉलेज उरकून आपल्या घरी येत असताना रस्त्यात मुद्दामहून संगीता राजभर हिने अडथळा निर्माण केला आणि नंतर तिने रस्ता सोडण्याचा नकार देऊन पीडित विद्यार्थिनीला शिवीगाळ सुरू केली. तसेच पीडित विद्यार्थिनीच्या स्कूटीची देखील तोडफोड केली. या भांडणाचा आवाज पीडित विद्यार्थिनीच्या वडिलांनी ऐकला. ते तेथे येताच शेजारी असलेल्या दिनेश कडू याने या भांडणात भाग घेऊन पीडित विद्यार्थिनीच्या वडिलांना मारहाण केली. तसेच पीडित विद्यार्थिनीची कुर्ती धरून कुर्ती फाडली व गळ्यावर नख मारली, गालावरही नख मारली. त्यानंतर पीडित विद्यार्थिनीची आई थोड्या वेळाने आली. आईला देखील दिनेश कडू याने मारहाण केली. यामध्ये पीडित विद्यार्थिनीच्या आई वडिलांना जबर मारहाण झाली. विद्यार्थिनीने रीतसर पोलीस ठाण्यात तक्रार केली आहे. त्यानंतर यातील आरोपी दिनेश कडू याला पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याविरुद्ध पोलीस ठाण्यात बारा तासासाठी कलम एकशे सत्तर व्ही एन एस नुसार लॉकअप मध्ये ठेवले होते. येत्या काही दिवसात या प्रकरणाचा आरोपपत्र न्यायालयात सादर केला जाईल. असे असले तरी पीडित मुलीच्या मनात दिनेश कडू आणि संगीता राजभर यांच्याबाबत दहशत निर्माण झाली आहे. त्यामुळे भविष्यात यांच्यामुळे त्रास होऊ शकतो असे पीडित विद्यार्थिनीने गर्जा रायगड साद संवादशी बोलताना सांगितले.
मी Kritika Santosh Waghre, B S C नर्सिंगची स्टुडंट आहे. मी वडगाव येथे राहते आहे. सोळा तारखेला वडगाव येथे आम्ही जर राहत्या घरामध्ये आमचं स्वतःचं तिकडे भाडेकरू आणि दोन भाडेकरूंची माझी भांडण झाली स्कूटी लावण्यावरून आणि त्यावरून दिनेश कडू यांनी मला मारहाण केली. भैयानीचं आणि माझं भांडण चालू असताना दिनेश कडू यांनी मला मारहाण केली आणि त्या मारहाणीची आणि सगळी दखल आम्ही पोलीस स्टेशनला दिलेली आहे. पोलिसांनी आम्हाला सहाय्य केलेले आहे आणि पुढेही करतील. पण या पण वडगाव येथे आमचं स्वतःचं घर असून तिथे माझी आई आणि मी एकटेच राहतो आणि आम्ही तिथे सुरक्षित नाही असं आम्हाला वाटते.
आम्ही सुरक्षित नाही आहोत.
म्हणून पोलिसांनी आम्हाला यापुढेही सहाय्य करावे असे आम्हाला वाटते.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.